कोपर्डी अत्याचार प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही आरोपींना शिक्षा लागलेली नाही याचा निषेध करीत आज सांगलीत राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं मोर्चा काढून कोपर्डी घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. कोपर्डीच्या प्रकरणाला एक वर्ष झाले तरी अद्याप अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षाच लागलेली नाही. त्यामुळे या घटनेचा निषेध करण्यासाठी सांगलीत शेकडो महिला आणि शालेय महाविद्यालयीन मुली रस्त्यावर उतरल्या आहेत. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा विनया पाठक यांनी या मोर्चाचं आयोजन केलं होतं. यावेळी कोपर्डी बलात्कार प्रकरणाचा मुलींनी जाहीर निषेध केला. पाहूया कोपर्डी प्रकरणाबाबत सांगलीच्या रणरागिणींच्या या संतप्त प्रतिक्रिया.
देशपांडे, श्रीराम रामदयाळ मालू हायस्कूलमध्ये 9वीत शिकते. आत्ता आपल्या कोपर्डी बलात्कार प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झाले. आज 13 जुलै आहे. वंशाला दिवा असं ही ज्यांची मानसिकता आहे ना त्यांनी बदलली पाहिजे. वंशाला दिवा म्हणून नाही पण वंशाची पणती म्हणून मुलींना जपलं पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या केल्या नाहीत पाहिजेत आणि मुलींनी पण स्वसंरक्षणाचे धडे गिरवले पाहिजेत.
मृणाल गणेश कुलकर्णी, मी Shrimati Rajmati Nemgonda Patil girls high school आणि ज्युनियर कॉलेज सांगलीची विद्यार्थिनी असून कोपर्डी प्रकरणाचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढलेला आहे. महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्यावर त्यांनी प्रतिकार केला पाहिजे. पोलीस सुविधेने सुद्धा आमच्यासाठी मदत केली पाहिजे. मुलींनी जर असं काही घडत असेल तर न घाबरता त्याचा प्रतिकार केला पाहिजे.
हां, माझं नाव चांदणी निमकर पाटील, शाळेचं नाव राजमती कन्या महाविद्यालय सांगली. मला बोलायचं आहे की जे मुली अत्याचार सहन करतात, ज्यांना ज्यांच्यावर बलात्कार वगैरे झालाय त्यांना न्याय द्यायलाच पाहिजे. आणि जे होत नसेल ते मग जिने केले ते जनतेकडे द्या, जनता काय करायचं ती बघून घेईल त्यांचं. आणि लवकरात लवकर ज्यांच्यावर अत्याचार होतोय त्यांना न्याय हा दिलाच पाहिजे आहे.
Shrimati Rajmati Nemgonda Patil girls high school व जूनियर कॉलेज, यहाँ पे मैं सीखती हूँ। आज मैं ये कहना चाहती हूँ कि औरतों को क्यों इंसाफ नहीं मिलता। आज उस घटने को एक साल हो गया, मगर आज भी कोई हमारे ऊपर ध्यान नहीं दे रहा। मैं ये चाहती हूँ कि इंसाफ मिलना चाहिए, औरतों को इंसाफ मिलना चाहिए, वरना हम इसके खिलाफ आवाज़ उठाते हैं। आज भी उठा रहे हैं। हम चाहते हैं कि हमारी सुनवाई हो, हमारी आवाज़ को सुने जाए और हमें इंसाफ दी जाए। आखिर में मैं ये कहना चाहती हूँ कि वफा की सब्र की अजमत की एक शाहकार है औरत, मोहब्बत करने वालों की तो एक गुलजार है औरत। ये माना रहम दिल है, नर्म कू है, सनफ नाजुक है, मगर जब वक्त पड़ता है तो एक तलवार है औरत, मगर जब वक्त पड़ता है तो एक तलवार है औरत। Thank you.
कोपर्डी घटनेच्या मध्ये ज्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला, तिचा निर्घृण खून केला गेला, त्याचा शासनानं एक वर्ष झाला तरी निकाल लावलेला नाही आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, एक वर्षाच्या आत आम्ही त्याचा निकाल लावू फास्ट ट्रॅक पद्धतीनं. फास्ट तर नाहीच, पण त्यांना अजून त्याचा ट्रॅक पण सापडलेला नाहीये असं आम्हाला वाटतंय. एक वर्ष झालं तरी तो आरोपी मोकाट सुटलाय. त्यावेळची आमची मागणीच अशी होती की जर त्याला तुम्ही जालिम शिक्षा दिली तर पुढचा बलात्कार होताना तो आरोपी नक्की विचार करेल की आपली ही परिस्थिती होईल. परंतु त्यानंतर गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात 3 अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेले आहेत. सगळ्यात धक्कादायक बातमी, मुंबईच्या कारागृहातून महिला निरीक्षकांनी आमच्या राज्य अध्यक्षा चित्राताई वाघ यांना पत्र लिहून कळवलेलं आहे. त्यांच्या कारागृहामध्ये 70 ते 80 महिलांवर पुरुष निरीक्षकांनी बलात्कार केलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीकडं मुख्यमंत्री जर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असतील तर आम्ही ते सहन करून घेणार नाही. यामध्ये शासनाचा आणि मुख्यमंत्र्याचा नाकर्तेपणा पूर्णपणे समोर आलेला आहे.
आज आपण काय केलं?
आज आम्ही शांतता मोर्चांचं आयोजन केलेलं आहे. कोपर्डीतील घटनेला एक वर्ष होत आहे, तरीही निकाल न लागल्यामुळं त्या मुलीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि शासनाला प्रत्युत्तर करण्यासाठी की या निकाल लवकरात लवकर लावून घ्या आणि या शांतता मोर्चाद्वारे मुख्यमंत्र्यांनी आपला राजीनामा देऊन आपण नाकर्तेपणाचं आपण कबूल करावं अशी विनंती या मोर्चाद्वारे, विनंती म्हणण्यापेक्षा आम्ही मागणी करतोय की माननीय मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न त्यांनी सोडवावा.